अ, खरं तर आज अ, खूप आनंदाचा दिवस आहे, कारण अ, आषाढी एकादशीनंतर संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये आगमन होत आहे. खरं तर आजच्या दिवशी जर आपण पाहिलं तर चिंचवड येथील चापेकर चौक परिसरात अ, महासाधू मोरया गोसावी महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं या ठिकाणी मिलन होते. आपण अ, या सगळ्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर मोठ्या संख्येने या शहरातील नागरिक असतील, वारकरी संप्रदायातली अ, जे नागरिक असतील ते या ठिकाणी आलेले आहेत. अ, थोड्याच वेळामध्ये जे आहे संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये पुन्हा एकदा आगमन होणार आहे. अ, त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावलेला आहे. महानगरपालिकेने सोयीसुविधा या ठिकाणी पुरवलेल्या आहेत. अ, आपल्यासोबत अ, नामदेव ढाके आहेत. अ, प्रत्येक वर्षी या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने येतात, भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात, आतुरतेने वाट पाहत असतात की मोरया गोसावींच्या पालखीचं आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी मिलन होतं. एकंदरीत कसं पाहताय या संपूर्ण आजच्या दिवसाकडे?
खरं म्हणजे आजचा दिवस चिंचोळकरांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण प्रत्येक चिंचोळकरांना आणि पंचक्रोशीमध्ये असणाऱ्या गावकऱ्यांना वाटतं की संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं चिंचोळ गावामध्ये आगमन होत आहे आणि सगळेजण अतिशय आनंदी आहे की परतीच्या प्रवासामध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचं आणि पादुकांचं आम्हाला दर्शन मिळणार आहे आणि एकंदरीतच एक चांगला आणि आनंदमय वातावरण संपूर्ण या परिसरामध्ये आहे. तसंच मोरया गोसावींची पालखी देखील या ठिकाणी येते. दोन्ही पालख्यांचं दर्शन नागरिक मोठ्या उत्साहानं आनंदामध्ये या ठिकाणी घेतात. आपल्या सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी चिंचोळकर नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आम्हाला देखील आनंद वाटतो की तुकाराम महाराजांच्या देव संस्थांच्या लोकांनी या ठिकाणी चिंचोळकरांना विनंती केली आणि गेल्या सहा सात वर्षापासून या ठिकाणी पालखीला दहा मिनिटं या ठिकाणी दर्शनासाठी देतात. त्यामुळे चिंचोळ करांच्या वतीनं देऊ संस्थांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अतिशय आनंदामध्ये आज संपूर्ण दिवस हा भक्तिमय या ठिकाणी झालेला दिसतोय.
खरं तर ज्यांच्याकडून जेव्हा पालखीचं प्रस्थान होतं तेव्हा दर्शन राहतं, त्यांच्यासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. ते लोक आवर्जून या ठिकाणी रांग लावून दर्शन घेत असतात. तुम्ही देखील प्रत्येक वर्षी या ठिकाणी येतात. काय वातावरण असतं एकंदरीत या ठिकाणी? कारण त्या आपण जर पाहिलं तर दोन पालख्यांचं या ठिकाणी मिलन होतं आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सगळ्यांचे आराध्य दैवत असलेले मोरया गोसावी असतील, संत तुकाराम महाराज असतील, त्यांचं दर्शन एकत्रितपणे घडतं.
नाही, सगळ्यांना जरी पालखीच्या आगमनाच्या वेळेला दर्शन घेता येत नसेल, आकुर्डीमध्ये मुक्काम असल्यामुळे या भागामध्ये काळेवाडी, चिंचोळ किंवा वालेकरवाडी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात नागरीकरण आणि नागरिक राहतात आणि त्यांना देखील या ठिकाणी आपला दर्शन पालखीचं घेता येतं आणि एक आपल्यामध्ये संत तुकाराम महाराजांची प्रेरणा घेऊन त्यांच्या मा- विचारांच्या वरती अ, चालण्याचा प्रयत्न अशा माध्यमातून हा आशीर्वाद एका अर्थानं सगळे चिंचोडकर या ठिकाणी पालखीचा अ, दर्शन घेतल्याच्या नंतर आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आनंद अ, झालेला दिसतो संपूर्ण.
अ, निश्चितच आपण पाहतोय नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रांगा केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आहे. अ, कोणत्याही क्षणी या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन होईल. त्याचबरोबर अ, श्रीमान महासाधू मोरया गोसावी यांच्या पालखीचं देखील या ठिकाणी आगमन होईल. एकत्रितपणे या ठिकाणी दोन्ही पालख्या अ, या परिसरामध्ये दहा मिनिटासाठी थांबणार आहेत आणि त्यामध्ये अ, जर आपण पाहिलं तर या गर्दी केलेल्या नागरिकांना अ, दर्शन घेण्याची मोठी संधी या ठिकाणी आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी या दोन्ही पालख्या एकत्रित अ, या ठिकाणी येतात आणि मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी असतो. आनंदमयी भक्तिमयी वातावरण या ठिकाणी सध्या झालेलं आहे.